नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे श्रावण सोमवार. श्रावण सोमवार पहिला श्रावणी सोमवार बहात्तर वर्षानंतर जुळून आला आहे हा शुभ संयोग. तर हिंदू धर्मात श्रावण महिन्याचं खूप महत्त्व आहे. आपण खूप श्रावण महिना वर्षभरामधले अकरा महिने एकीकडं आणि श्रावण महिना एकीकडं, तर त्यामुळे आपण खूप श्रद्धेने श्रावण महिना मान मानतो. त्यामुळे अनेकजण श्रावणाच्या आतुरतेने वाट पाहत असतात. भगवान शंकराला श्रावण महिना फार प्रिय आहे, त्यामुळेच या महिन्याचे महत्त्व आहे. हा महिना भगवान शंकराला समर्पित असल्यामुळे अनेकजण या दरम्यान व्रत, वैकल्य, उपवास करतात. दरम्यान उत्तर भारतीयांच्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली असून उद्यापासून महारा महाराष्ट्रातही श्रावणाची सुरुवात होणार आहे. यंदाच्या श्रावणात एक शुभ संयोग जुळून आला आहे आल्यामुळे श्रावण विशेष मानला जाणार आहे. जाणून घ्या यामागचे कारण तसेच महादेवाची पूजा विधी करण्याचे तिथी, मुहूर्त याबाबतची ही माहिती आहे. बहात्तर वर्षांनंतर आल्या आलेला योगायोग कोणता? यंदा श्रावणाची सुरुवात सोमवारपासूनच होणे शुभ मानले जात आहे. तसेच श्रावण समाप्ती सोमवारीच होणार आहे. त्याचबरोबर यंदाच्या श्रावणात पाच सोमवार आले आहेत. पाच सोमवाराचा योगायोग तब्बल अठरा वर्षानंतर जुळून आला आहे. त्यामुळे हे देखील एक वैशिष्ट्य मानले जाते. यामुळे यंदाचा श्रावण आपल्याला विशेष फलप्राप्ती करून देणार आहे. पहिल्या सोमवारी या मुहूर्तावर शंकराची करा पूजा. अमृत मुहूर्त सकाळी पाच वाजून सदतीस मिनिटापासून सक सकाळी सात वाजून वीस मिनिटापर्यंत आहे. शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून ते दोन मिनिटापासून सकाळी दहा वाजे दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत आहे. सायंकाळी पूजेचा मुहूर्त पाच वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटापर्यंत आहे. अशी करा महादेवाची पूजा. श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास करा. सकाळी उठून स्नानादी कामे आटपून देवासमोर बसा. शिवलिंगाला समोर घेऊन त्यावर जल आणि बेलपत्र वाहा. त्यानंतर शिवलिंगाला फळ, पांढऱ्या रंगाची फुले वाहा. त्यानंतर शिवलिंगाला अगरबत्ती आणि कपूर आरती करा. त्यानंतर शांत मनाने हात जोडून शिवमंत्राचा जप करा. पूजेनंतर दिवसभर उपवास करून फराळ करा. पूजेदरम्यान करा या शिवमंत्राचा जप. ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमुक्षीय मामृतात. ओम नमो भगवते रुद्राय. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो दंती रुद्र प्रचोदयात्. या मंत्राचा जप करा आणि त्या दिवशी दिवसभर उपवास करून मनोभावे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. चातुर्मासातील श्रावण हा सर्वात पवित्र महिना आहे. अनेक शिवभक्त श्रावणी सोमवारी उपवास करतात. एक वेळेस जेवण करून संध्याकाळी व्रत सोडण्याची ही रीत आहे. समुद्र मंथन झाल्यानंतर त्यामधून बाहेर पडले हलाहल विष शंकराने प्राशन करून मनुष्यावरील धोका टाळला. त्यामुळे भगवान श्री शंकराचे मनुष्य वर्गावर असलेले हे ऋण फेडण्यासाठी श्रावणी सोमवारची विशेष पूजा करून त्यांच्याप्रती आदर व्यक्त केला जातो, असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.